आता ग्राहकाच्या खात्यातून फसवणुकीचे पैसे काढले गेल्यास त्या नुकसानीला सर्वस्वी ती बँकच जबाबदार असेल. हो, अगदी बरोबर ऐकलं. आपण बँकेत पैसे ठेवतो कारण तिथे पैसे सुरक्षित असतात म्हणूनच ना. मग सायबर चोर फोन, लिंक किंवा डिजिटल अरेस्टच्या नावाने लाखोंचा गंडा घालत असतील तर त्यावर सुरक्षा कोण देणार? त्यामुळे माननीय सर्वोच्च न्यायालयाने यावर निर्णय घेतला की बँक ग्राहकाच्या खात्यातून फसवणुकीचे पैसे काढले गेल्यास त्या नुकसानाची पूर्ण जबाबदारी ही बँकेची असणार आहे. तीन जानेवारीला दिलेल्या या निकालात सर्वोच्च न्यायालयाने Banking Regulation Act मधील कलम पाच तर रिझर्व्ह बँक ऍक्ट मधील कलम दहा आणि ग्राहक संरक्षण अधिनियम दोन हजार एकोणीस यांचा आधार घेत बँकांची जबाबदारी स्पष्ट केली. न्यायालयाने स्पष्ट नमूद केले की ग्राहकांचे पैसे सुरक्षित ठेवणे ही बँकेची मूलभूत जबाबदारी असणार आहे. तर फसवणूक घडल्यास ग्राहकाला संपूर्ण नुकसान भरपाई देणं देखील बँकेचं कर्तव्य आहे आणि कोणत्याही परिस्थितीत बँक फसवणुकीची जबाबदारी टाळू शकत नाही. हा निर्णय केवळ एका ग्राहकापुरता मर्यादित नसून संपूर्ण बँकिंग क्षेत्रात नवा मापदंड निर्माण करणार आहे. या निर्णयाबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्की सांगा आणि Maharashtra Jagranला सबस्क्राईब करायला विसरू नका.